ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुख्यमंत्री शिंदेंचे इचलकरंजीत भव्य व जंगी स्वागत करणार - रवींद्र माने. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्या रविवारी 5 मे रोजी इचलकरंजी दौऱ्यावर प्रथमच येत आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांचे भव्य व जंगी स्वागत करणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांनी दिली. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी उद्या दुपारी 2 वाजता शिवतीर्थ येथून भव्य रॅली निघणार आहे. यानंतर आमदार सुरेश हाळवणकर यांनी मुख्यमंत्री शिंदे हे प्रथमच इचलकरंजी दौऱ्यावर येत असून त्यांच्या स्वागताची भव्य व जय्यत तयारी झाली आहे असे सांगत आता माझे व आवाडे यांच्यात कोणतेही गैरसमज नाहीत असे सांगून आमच्यात मतभेद नसल्याचे सांगितले. तर राहुल आवाडे यांनी मुख्यमंत्र्यांचा दौरा आम्ही ताराराणी पक्षाच्या माध्यमातून यशस्वी करू, धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा खासदार करणार असे सांगितले. यावेळी वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना शहर अध्यक्ष भाऊ सावळे, रवी रजपुते, पुंडलिकराव जाधव, बाळासू कलागते, अहमद मुजावर यांच्यासह महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.